Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
Biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
कर्जत शहर हादरवणाऱ्या इनोव्हा कार चोरीचा अखेर उलगडा झाला आहे. कुख्यात आणि सराईत दोन चोरट्यांना राजस्थानमधून कर्जत पोलिसांनी चतुराईने बेड्या ठोकल्या आहेत. तब्बल दहा लाखांची चोरीला गेलेली इनोव्हा क्रिस्टा कार आणि गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले ओमप्रकाश बिश्नोई वय वर्ष चौतीस आणि अशोक कुमार बिश्नोई वय वर्ष सत्तेचाळीस या आरोपींवर राजस्थानमध्ये खुनाचा प्रयत्न, बलात्कार, फसवणूक, खंडणीसह सतरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. एकवीस जून रोजी कर्जत दहिवली येथील छत्रपती संभाजी महाराज चौकातून कार चोरीला गेली होती. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे उपनिरीक्षक राहुल वरोटे यांच्या पथकाने राजस्थानमध्ये रात्रंदिवस तपास करून आरोपींना ताब्यात घेतले. तीन सप्टेंबर रोजी आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक राहुल वरोटे, उपनिरीक्षक सुशांत वरक, हवालदार संतोष खाडे, स्वप्नील येरुणकर, सागर शेवते आणि विलास घावस यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल कर्जत पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे. त्यामुळे सराईत गुन्हेगार कितीही सराईत असले तरी कायद्याच्या जाळ्यातून सुटू शकत नाही, हे कर्जत पोलिसांच्या धाडसी कारवाईमुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.